यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण नऊ शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचवीस पंचावन्न ब्याण्णव.
लक्ष्मी पूजनानंतर दुसऱ्या दिवशी दरवर्षीप्रमाणे यंदाही माहेरवाशिणींनी माहेरी जाण्यासाठी एस टी महामंडळाच्या बसेसचा पर्याय निवडल्याचे चित्र मंगळवारी पंचवीस ऑक्टोबरपासून दिसत आहे. भाऊबीज व पाडवा एकत्र आल्याने अनेक नववधूंसह सासूरवाशीण माहेरी जाण्यास त्यांची सुरुवात झाली आहे. त्यामुळे सिन्नर बस स्थानकामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी होत आहे. वाढत्या गर्दीचा अंदाज घेऊन एस टी महामंडळाने जादा बसेसची सुविधा केल्याचे दिसत आहे. बहुतांश बस स्थानकातून खाजगी वाहतूकदारांकडून प्रवाशांची सर्रास पळवापळवी होत आहे. या वाहतूकदारांच्या एजंटकडून बस स्थानकात ठाण मांडले जात असून त्यातून एस टी कर्मचारी व त्यांच्यात खटके उडताना दिसत आहे. गर्दीचा फायदा घेत खाजगी वाहतूकदारांकडून प्रवाशांची आर्थिक लूट देखील केली जात आहे. दिवाळीनिमित्त दरवर्षी गावाला जाणाऱ्या प्रवाशांनी सुरक्षित आणि कमी खर्चात असलेले एस टी बसचा पर्याय निवडल्याचे दिसत आहे. अनेक महिला लक्ष्मीपूजन सण साजरा केल्यानंतर भाऊबीजेला माहेरी जाण्यासाठी एस टी प्रवासाला अधिक पसंती देत आहेत. त्यामुळे सिन्नरचे बस स्थानक प्रवाशांच्या गर्दीने फुलून गेले आहे. लांब पल्ल्यासह जिल्हा अंतर्गत धावणाऱ्या बसेस शनिवार दिनांक बावीस ऑक्टोबर पासूनच प्रवाशांनी फुल होत आहेत. जादा बसेसचे नियोजन केले असले तरी प्रवाशांच्या वाढत्या संख्येने एस टी महामंडळाच्या बसेसचे वेळापत्रक पुरते कोलमडले आहे. त्यामुळे सिन्नरच्याही बसस्थानकात प्रवाशांची काही प्रमाणात हाल होताना दिसत आहे. स्थानकात बस आल्यानंतर सीट मिळवण्यासाठी प्रवाशांना मोठी कसरत करावी लागत आहे. येत्या सोमवार एकतीस ऑक्टोबर पर्यंत प्रवाशांची गर्दी कायम राहणार असून प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी जादा बसेस सोडण्यात आल्याचे सांगितले जात आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषिकेश घोलप.
नमस्कार सिन्नर, मी भूषण सूर्यवंशी, आगार व्यवस्थापक, सिन्नर आगार. दिवाळी जा जादा वाहतुकीच्या अनुषंगाने दोन वर्ष अ, करोना अ, काळात आणि मागच्या वर्षी लॉकडाऊन, मागच्या वर्षी संप काळात या कालावधीत नंतर एस टी सेवा पुनश्च दोन हजार बावीसमध्ये चालू झाली. त्या अनुषंगाने शिर्डी, अ, पुणे, नगर, त्याच्यानंतर ग्रामीण भागात औंढेवाडी, ठाणगाव अशा गर्दीच्या ठिकाणी जादा वाहतुकीचे अ, फेऱ्या अ, चालण्यात आणण्यात येत आहेत. अशा एकूण सत्तर फेऱ्या नियमित व्यतिरिक्त आपण चालव चालवण्याचा प्लॅन केलेला आहे आणि त्या अनुषंगाने अ, शिर्डी मार्गावर प्रचंड भाविकांची गर्दी असल्याने जादा बसेस अ, सोडण्याचं नियोजन चालू आहे. त्या अनुषंगाने सर्व सिन्नरवासियांना अ, विनंती करण्यात येते की त्यांनी एस टी बसने प्रवास करावा आणि तसेच जो काही अ, विश्वासार्हता महामंडळावर आहे त्या अनुषंगाने किफायतशीर सेवा तसेच अ, एक अ, सुरक्षित प्रवास प्रत्येक प्रवाशाला मिळण्याचं अ, महामंडळाकडनं प्रयत्न असतो आणि त्या अनुषंगाने सर्वांनी महामंडळाच्या एस टी बसने प्रवास करण्याचे आव्हान आगार व्यवस्थापक या नात्याने करत आहे. धन्यवाद.
आज दिवाळीनिमित्त सर्व प्रवासी बांधवांना व आमच्या एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज भाऊबीजेचा दिवस आहे, त्याच्यामुळे ब बस स्थानकावर प्रचंड अशी गर्दी महिला भगिनींची जमलेली आहे. त्यासाठी नगर, पुणे, अकोले, ठाणगाव, औंढेवाडी या मार्गावर जादा बसेसचं आयोजन केलेलं आहे. तसेच प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून सात ते आठ कर्मचाऱ्यांची नियुक्ती बस स्थानकावर एक मार्गदर्शक म्हणून केलेली आहे. त्यानुसार जे खिसे पॉकेट आणि महिलांचे दागदागिने जातात त्यासाठी विशेष दक्षता घेण्यात आलेली आहे. आणि दीपावलीनिमित्त सर्व बस स्थानकाची स्वच्छता करण्यासाठी दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. त्यांच्याकडून पूर्णपणे बस स्थानक एकदम चकाचक स्वच्छ करून घेण्यात आलेलं आहे आणि प्रवाशांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून स्वतः आगार व्यवस्थापक स्थानक प्रमुख म्हणून मी सुरेश दराडे आम्ही दोघंही इथे हजर राहून ज्या वाहतुकीवर नजर ठेवत आहेत. धन्यवाद.